सासरी लक्ष्मी बनून येतात या सहा नावाच्या मुली. ज्योतिषशास्त्रातील भाग्यवान नावं. ज्योतिषशास्त्राप्रमाणेच नामशास्त्र देखील एखाद्या व्यक्तीच्या नावाच्या आधारे त्याच्या स्वभावाची आणि भविष्याची गणना करते. नामशास्त्रानुसार व्यक्तीच्या नामाचा प्रभाव त्याच्या जीवनावर दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही अक्षरे खूप शुभ मानली जातात. या अक्षराची नावं असलेले लोक खूप भाग्यवान मानले जातात. विशेषतः या नावाच्या मुली खूप भाग्यवान असतात. आज आपण अशा मुलींच्या नावांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की ज्या ठिकाणी त्यांची शुभ पावले पडतात त्या घरात सुखसमृद्धी येते. एवढेच नाही तर त्यांच्या जीवनात सुखसुविधांची कधीही कमतरता नसते. चला जाणून घेऊया या मुलींबद्दल. या मुली माता लक्ष्मीचे रूप आहेत. ए अक्षर असलेल्या मुली. ज्योतिषशास्त्राच्या आधारे ज्या मुलींचे नाव ए अक्षराने सुरू होते त्या खूप भाग्यवान असतात. या मुलींमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता आहे. स्वभाव खूप चांगला असल्यामुळे ते कोणाचीही मनं जिंकण्यात यशस्वी ठरतात. घरातील सदस्यांसाठी त्या खूप भाग्यवान असतात. या मुली त्यांच्या करिअरमध्ये खूप उच्च स्थान प्राप्त करतात. सी अक्षर असलेल्या मुली. या अक्षराने नाव सुरू होणाऱ्या मुलींना खूप धैर्यवान आणि निर्भय मानल्या जातात. या मुलींनी कोणतेही काम करायचे ठरवले तर ते करूनच त्या आपला श्वास घेतात. या मुलींच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नसते. त्या केवळ स्वतःसाठी नव्हे तर त्यांच्याशी संबंधित लोकांसाठीही भाग्यवान ठरतात. यल अक्षर असलेल्या मुली. या नावाच्या मुली पहिल्याच भेटीत कोणालाही वेड लावतात. या मुलींमध्ये अप्रतिम आकर्षण शक्ती असते. या नेहमी इतरांना मदत करण्यास तयार असतात. या कारणामुळे त्यांना आयुष्यात कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. एन अक्षर असलेल्या मुली. ज्या मुलींचे नाव या अक्षराने सुरू होते त्यांना खूप भाग्यवान मानले जाते. जे काम त्या ठरवतात ते काम करून ते आपला श्वास घेतात. या मुलींची आर्थिक परिस्थिती भक्कम असते. या मुलींना लक्ष्मीचे रूप मानले जाते. एवढेच नाही तर माता लक्ष्मी या मुलींवर विशेष कृपा करते. टी अक्षर असलेल्या मुली. या नावाच्या मुली खूप प्रामाणिक, भाग्यवान आणि मेहनती मानल्या जातात. सासरच्या लोकांसाठी त्या खूप भाग्यवान असतात. त्याचवेळी लग्नानंतर पती देखील भाग्यवान असल्याचे सिद्ध होते. लग्नानंतर पतीसाठी खरी लक्ष्मीचे रूप असते. कुठेही गेलात तरी संपत्तीची कधीच कमतरता नसते. वाय अक्षर असलेल्या मुली. ज्या मुलींचे नाव या अक्षराने सुरू होते त्या खूप मेहनती असतात. केवळ मेहनतीच्या जोरावर तुम्ही जीवनात उच्च स्थान प्राप्त करता. आयुष्यभर नशीब त्यांना आणखी भाग्यवान बनवते. जिथे जाल तिथे आनंद आहे. त्यांच्या वास्तव्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते. पैशाच्या बाबतीत ते खूप भाग्यवान आहेत.